आजची गोष्ट ऐकून तुम्हाला हादरून जावं असं वाटेल. एक मॅनेजर, एक ऑफिस आणि एका चुकीच्या नात्याने उद्ध्वस्त झालेली IT company, जिथे भावना आणि लोभ यांनी माणसाचं जीवन आणि प्रतिष्ठा दोन्ही नष्ट करून टाकलं. ही घटना पुण्यातील आहे आणि ती प्रत्येकाला एक मोठा धडा देऊन जाते. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक कठोर पण महत्त्वाचा धडा मिळेल. नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. रवी पाटील हा पुण्याच्या एका IT कंपनीमध्ये मॅनेजर आहे. त्याचं लग्न झालेलं आहे आणि त्याला एक छोटं मुलगं आहे. 2018 पासून तो त्या कंपनीसोबत आहे, त्यामुळे मालकांचा विश्वास त्याच्यावर असतो. कोरोनामुळे 2019मध्ये लॉकडाऊन सुरू झाला आणि काम पूर्णपणे वर्क फ्रॉम होमवर गेले. 2022 पर्यंत ते घरूनच चाललं. 2023मध्ये परत ऑफिस सुरू झाल्यावर ती कंपनी पुण्यात एक नामांकित कंपनी म्हणून उभी राहू लागली. रवीचा भाऊ अक्षय MIDCमध्ये कामाला होता. त्याने भावाला सांगितलं की त्यांच्या कंपनीत पगार, इन्सेंटिव्ह व बोनस चांगले आहेत. त्याने म्हणालं, तू MIDCचा छोटा पगाराला काम सोडून दे आणि माझ्या कंपनीत ये. रवी सुरुवातीला संकोचात होता. त्याला वाटलं की त्याला खूप काही येत नाही. पण अक्षय म्हणाला, काळजी नको, मी तुला ट्रेन करेन. अशा प्रकारे त्याचा भाऊही त्या कंपनीत आला आणि हळूहळू काम शिकलो. 2023मध्ये कंपनीने मोठी प्रगती केली. प्रोजेक्ट्स वाढले, क्लायंट्स वाढले, कामाचा व्याप वाढला. मालकांनीही ठरवलं की नवीन कर्मचाऱ्यांची भरती करावी लागेल. दुसऱ्या दिवशी जाहिरात आली आणि रिझ्युमे येऊ लागले. इंटरव्ह्यू संपला आणि रवी काही उमेदवारांना निवडू लागला. आतापर्यंत कंपनीत एकही मुलगी कामावर नव्हती, परंतु या बॅचमध्ये एक मुलगी आली, स्मिता राठोड. रवीला तिला नोकरीवर घ्यायची इच्छा झाली, परंतु मनात द्विधा होती, कारण कंपनीमध्ये कधीही मुलगी नोकरीवर ठेवलेली नव्हती. त्याने हे विचार त्याच्या भावाला सांगितले. अक्षय विचार करीत म्हणाला, ती खूप अनुभवी आहे का? हुशार आहे का? रवी निसंकोच म्हणाला, नाही, ती अनुभवात फार मोठी नाही, पण ती दिसायला सुंदर आहे आणि मला ती आवडली. अक्षय म्हणाला, कामाच्या ठिकाणी आवड किंवा आकर्षण योग्य नाही, काम महत्वाचे आहे. रवी बोलला, काळजी नको करू, मी सर्व सांभाळीन. अखेरीस अक्षयने म्हटले, तू मॅनेजर आहेस, जसं तुला योग्य वाटेल तसं कर, पण सावधगिरी बाळग. रवीने 5 लोकांना सिलेक्ट केलं, त्यात स्मिता होती. नोव्हेंबर 2023 पासून ट्रेनिंग सुरू झाली आणि स्मिताला रवीने स्वतः ट्रेन करायचं घेतलं. हळूहळू त्यांची भेट वाढली, ओळख वाढली आणि मैत्री गहिरी झाली. ऑफिसमध्ये तो तिच्यासोबत जास्त वेळ घालवू लागला. कामाची चर्चा सोडून इतर गोष्टीही चालू झाल्या. रवीचं लक्ष कामापेक्षा स्मितेकडे जास्त जाऊ लागलं. एका वीकेंडला रवीने तिला विचारलं, सुट्टीत काय करणार आहेस? ती म्हणाली, घरी आराम करीन. परंतु रवीने प्रस्ताव दिला, उद्या संध्याकाळी बाहेर जाऊया. ती नकार देऊ शकली नाही. हॉटेलमध्ये जेवणानंतर रवीने आपल्या भावना व्यक्त केल्या. स्मिताने त्या प्रेमाला स्वीकारले, कारण तिला वाटलं की मॅनेजर असल्यामुळे त्याचा संबंध तिच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्या क्षणापासून त्यांच्या नात्याची सुरुवात झाली. ते वारंवार बाहेर जाऊ लागले, एकमेकांना मोठे भेटवस्तू देऊ लागले आणि ओघ वाढत चालला होता. ऑफिसच्या वेळेतही त्यांचं लक्ष कामावर नव्हतं. कॅबिनमध्ये ते एकत्र वेळ घालवत असत. रवीचे कुटुंब आणि जबाबदाऱ्या असतानाही त्याने कामात लक्ष कमी करलं. स्मिताला नोकरीचा फायदा घेता येऊ लागला. जी कामे ती करीत नसे ती रवी दुसऱ्यांच्या खांद्यावर टाकू लागला. तिच्या नावावर इन्सेंटिव्ह आणि बोनस वाढवले गेले, जे इतरांना समजायला सुरुवात झाली. कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढली, पण कोणीही मॅनेजरच्या विरोधात बोलण्याचा धाडस करू शकले नाही. भीती होती की तो त्यांना नोकरीवरून काढून टाकेल. अक्षयने पूर्वीच रवीला सावध केलं होतं, परंतु तो ऐकला गेला नाही. स्मिताने रवीच्या पैशाने जीवनशैली बदलली. छोटी कार, ब्रँडेड कपडे, महागड्या वस्तू. वातावरण विचित्र होत गेलं. ऑफिसचं काम ढासळायला लागलं. क्लायंट आणि प्रोजेक्ट्स हळूहळू कंपनीपासून दूर पडू लागले. कंपनीला तोटा व्हायला लागला. काही प्रोजेक्ट्स हातून निसटले. पैसा कमी पडू लागला आणि कर्मचाऱ्यांचे वेतनही उशिरा देण्याची वेळ आली. रवी आणि स्मितामधील वाद, मागण्या वाढू लागल्या. स्मिताच्या अपेक्षा वाढत गेल्या. अधिक महाग वस्तू, गाड्या आणि सुविधांची मागणी व्हायला लागली. कंपनीची आर्थिक स्थिती बिघडत असताना स्मिताच्या मागण्या पूर्ण करणं गृहीतच नव्हतं. एक दिवस वाद इतका वाढला की परिस्थिती हाताबाहेर गेली. 24 जानेवारी 2025चा दिवस. स्मिता ऑफिसमध्ये आली, पण घरी परतली नाही. घरच्यांना काळजी वाटू लागली. त्यांनी कंपनीत शोध घेतला, पण तिला कुठेही सापडलं नाही. शेवटी त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. काही वेळात एका गाडीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळला आणि तो मृतदेह स्मिताचाच असल्याचं समजलं. पोलिसांनी तपास सुरू केला. कॉल रेकॉर्ड्स तपासले, सीसीटीव्ही नोंदी पाहिल्या आणि कंपनीतून सर्वांची चौकशी केली. तपासात समजले की स्मिताचा रिश्ता रवीशी होता. रवीला चौकशीसाठी बोलवण्यात आले. सुरुवातीला त्यांनी नकारले, परंतु पुरावे समोर आल्यावर तो परिस्थितीची कबुली देऊ लागला. रवीने पोलिसांना सांगितले की स्मिताने त्याच्याकडून अनेक मागण्या वाढवल्या होत्या. कंपनीच्या आर्थिक अडचणी असताना त्याला त्या मागण्यांची सामना करणं कठीण गेलं होतं. त्यांच्या वादात परिस्थितीच उग्र झाली आणि त्या एका वादात स्मिताचा मृत्यू झाला, असा आरोप पोलिसांकडे शिगेला येईला. पुढील तपासात पुरावे जमा झाले आणि कायदेशीर कार्यवाही सुरू झाली. या घटनेमुळे कंपनीवर मोठा दणका बसला. ग्राहकांचा विश्वासघात झाला. काही ग्राहकांनी व्यवसाय सोडला, तर काही कर्मचारी नवीन नोकऱ्या शोधू लागले, तर काही कुटुंबे आर्थिक आणि भावनिक रुग्णतेला सामोरे गेले. रवीवर कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आणि त्याचा कुटुंबावरही मोठा परिणाम झाला. एकेकाळी पुण्यात नाव जगणारी ती कंपनी एका वैयक्तिक चुकीच्या आणि मर्यादा ओलांडण्याच्या कारणाने धुळीस मिळाली. कामाच्या ठिकाणी व्यक्तिगत नातेसंबंधांना मर्यादा असणं किती आवश्यक आहे, या घटनेतून स्पष्ट झालं. मॅनेजर आणि कर्मचारी यांची नात्याची सीमा ओलांडली गेली आणि त्यातून कंपनीला, कुटुंबांना आणि अनेकांचे जीवन उद्ध्वस्त झाले. ही घटना आपल्याला शिकवते की काम आणि वैयक्तिक आयुष्य यांचे संतुलन राखणं किती महत्वाचे आहे. जबाबदारी आणि व्यावसायिक मर्यादा जपल्याशिवाय केवळ भावना आणि इच्छेने निर्णय घेणं किती धोकादायक ठरू शकते, याचे हे कठोर प्रतीक आहे. कामाच्या ठिकाणी नातेसंबंधांना स्पष्ट मर्यादा असाव्यात. काम आणि जबाबदारी ही सर्वात वर ठेवावी. जेव्हा भावना विवेकावर मात करतात, तेव्हा विनाशाची वाट तयार होते. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल, ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशा खरी आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.